श्री गुरुचरित्र अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार परंपरा कैसी, विस्तारोनी आम्हासी सांगा स्वामी कृपा सिंधू. सिद्ध म्हणे ऐक वत्सा, अवतार झाला श्रीपाद कैसा, पूर्वी वृत्तांत ऐसा, कथा सांगतली विप्रस्त्रियेची. शनी प्रदोषी सर्वेश्वरासी, पूजित होती गुरु उपदेशी, देहवासना असता तयेसी, पंचत्व पावली तत्काळ. जन्म झाला पुढे तिसी, करंजनगर उत्तर देशी, वाजसनेय शाखेसी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तयेसी, नामे आंबा भवानी ऐसी, आरोपिती स्नेहासी माता पिता परियेसा. वर्तता माता प्रियता गृही, वाढली कन्या अतिस्नेही, विवाह करती महोत्साही, देती विप्रासी त्यासी ग्रामी. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नाम तया माधव जाण, तयासी दिदली कन्या दान, अतिप्रीती करोनिया. तया माधव विप्राधरी, शुभाचारे होती नारी, वासना तिची पूर्वापरी, ईश्वर पूजा करीत असे. पूजा करी ईश्वरासी, दाम्पत्य उभय मनोमानसी, प्रदोष पूजा अतिहर्षी, करीती भक्ती पुरसर. मंदवारी त्रयोदशीसी, पूजा करीती अतिविशेषी, संवत्सरे झाली षोडशी, आंतरवत्नी झाली ऐका. तृतीय हो पाचवे मासी, उत्साह करीती बहुहर्षी, उत्तम डोहाळे होती तयेसी, ब्रह्मज्ञान बोलतसे. उत्साह करीती मास साती, द्विजवर करी सीमंती, अक्षयवाणे ओवाळती आरती, सुवासिनी मिळून या. ऐसे क्रमिता नवमासी, प्रसूत झाली शुभ दिवशी, पुत्र झाला म्हणून हर्षी, निर्भर झाली माता पिता. जन्माचा तो बाळक, ओंकार शब्द म्हणतसे ऐक, पाहून झाले तटस्थ लोक, अभिनव म्हणती ते वेळी. जातकर्म करी ब्राह्मण, विप्रासी दक्षिणा देत आपण, ज्योतिषी सांगती तयाचे लक्षण, लग्न सत्वर पाहून या. सांगती ज्योतिषी त्या द्विजासी, मुहूर्त बरवा असे विशेषी, कुमार होईल कारुण्य ऋषी, गुरु सकळांचा निश्चये. आता अनुग्रह होईल ज्यासी, तो वंद्य होईल विश्वासी, याचे वाक्य प्रमाणेसी, चिंतामणी त्याचे चरण. अष्टसिद्धी याचे द्वारी, वळंगत राहतील निरंतरी, नवनिधी त्याचे घरी, राहतील एक द्विजोत्तमा. न होती तयाशी गृहिणी. सुत पूज्य होईल त्रिभुवनात, त्याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होती परियसी. होईल अवतार पुरुष, माना निश्चय विश्वास, संदेह न धरावा यास, म्हणून करती नमस्कार. ऐसे म्हणती द्विजवर, सांगती जनकासी विचार, याचे नि महादैन्य हरे, भेणे न लगे कळी काळा. जे जे वासना तुमचे मनी, सर्व साधेल याचेनी, याची या पालन पोषणी, निधान आले तुमचे घरा. ऐसे जातक वर्तवून सांगता झाला ब्राह्मण स्तोम, जनकजननी संतोषून देती वस्त्रे आभरणे तया. सांगोनी गेले ब्राह्मण, माता पिता आनंद घन, दृष्टी लागेल म्हणून लिंब लोण उवाळती. वार्ता गेली नगरात, अभिनव आजी देखिले म्हणत, उपजत बाळ ओंकार जपत, आश्चर्य करीती सकळ जन. नगर लोक इष्टमित्र, पहावया येती विचित्र, दृष्टी लागेल म्हणून पळ मात्र, न दाविती कवणा पुढे. माया मोहे जनक जननी, बाळासी दृष्टी लागेल म्हणून, अंगारा लावती मंत्रोनी, रक्षा बाधिती कृष्णसुते. परमात्मा अवतरे, दृष्टी केवी संचरे, लौकिक धर्म चमत्कारे, माता पिता संरक्षती. वर्तता बाळ येणेपरी, दिवस 10 झालियावरी, नामकरण परस्परी करी जनक द्विजोत्तम. शालिग्राम देव म्हणत, जन्मनाम विख्यात, नाम नरहरी ऐसे म्हणत, उच्चार केला धर्मकर्मे. ममत्व थोर बळ बाळकावरी, प्रतिपाळीती प्रतिकरी, माता म्हणते अवसरी, न पुरे क्षीर बाळकासी. पतीसी म्हणे ते वेळा, स्तनी दुग्ध थोडे बाळ, मेळवा एखादी अबला स्तनपान द्यावया. अथवा आणा आजा एक, आपुले स्तने न क्षमे भूक, ऐकोनी हासे बाळक, स्पर्शे स्तन स्वयं करे. स्तनपान स्तनास स्पर्शता कर, 32 धारा वाहे क्षीर, वस्त्रे भिजोनी विचित्र, वाहो लागले भूमीवरी. विस्मय करीती जनकजननी, प्रकट न करी गौप्यगुणी, नमन करीती बाळकाचरणी, माता होय खेळविती. पाळण्या घालूनी बाळकासी, परिदगायन अतिहर्षी, न राहे कुमार पाळणेसी, सदा खेळे भूमीवरी. वर्धता बाळ येणे परी, माता पिता नमस्कारी, बाळ झाला संवत्सरी, न बोले आता काय करू. माता बोलवी कुमारासी, बोले शब्द ओंकारेसी, चिंता करीतसे मानसी, मुके झाले दैवयोगे. पुसती जाण यो जोशी आसी, या बाळका बोलावयासी, काय उपाय विशेषी, म्हणून पुसती वेळोवेळी. जोशी सांगती तयासी, आराधावे कुळदेवतेसी, अर्कवारी अश्वत पर्णेसी, अन्न घाली हो तिन्ही वेळा. ऐक म्हणती होई मुके, त्यासी शिकावे विवेके, बाळ बोध बोलविती निके, परी तो बाळ न बोलितेची.
हसोनी ओंकार उच्चारितो बाळ, आणिक नेणे बोल केवळ, विस्मय करीती लोक सकळ, ओंकार शब्द ऐकून या. ऐक म्हणती नवल झाले, सर्व ज्ञान असे भले, श्रवणी ऐकता बोल सगळे, जाणून न बोले काय गुणे. काही केल्यानं बोले सुत, चिंता करीती माता पिता, वर्षे 7 झाली तत्वता, मुका झाला दैवयोगी. 7 वर्षे कुमारासी, योग झाला मुंजीसी, पुसते झाले ब्राह्मणासी, केवी करावे म्हणून या. विप्र म्हणती तया वेळा, संस्कारावे ब्राह्मण कुळा, उपनयना वेगळा वेग केवळा, अष्टवृपे होऊन या. माता पिता चिंता करीती, उपदेशावे कवणे रीती, मुका असे हा निश्चिती, कैसे अष्टष्ट झाले आता आम्हा. ऐसे अष्टष्ट आपुले, ईश्वर गौरी आराधिले, त्रयोदश शिवा पूजिले, वाया झाले म्हणत असे. ईश्वरे तरी दिधलावर, सुलक्षण झाला कुमारू, न बोले आता काय करू, म्हणून चिंती शिवासी. एकीची बाळ आमुचे कुशी, आणिक न देखो सपनेसी, विष्ठलो होतो आम्ही आशेशी, आमुते रक्षिल म्हणून या. नव्हे तर माझे मनीची आस, अपुत्र झाला निर्वाण वेश, काय वर देत महेश, शनी प्रदोष पूजिता म्या. ऐसे नाना परी तो देख, जननी करी महादुःख, जवळी येऊनी बाळक, संखोषित मातेसी. घरात जाऊनी तये वेळा, म्हणून आणि लोखंड सबळा, हाती धरती निर्मळा, झाले सुवर्ण 52 कशी. आणोनी देता असे मातेसी, विस्मय करी बहु असी, बोलावुनी पतीसी, दाविती झाली तये वेळा. गौप्य करुनी तये वेळा, गृहात नेले तया बाळा, पाहती त्याची बाळलीला, आणि मोह देती हाती. अमृतदृष्टी पाहता, लोक सुवर्ण होय तत्वता, विश्वासोनी म्हणती हा सर्वथा, होय पुरुष कारणिक. मग पुत्रा ते अलंगनी, विनवितासी जनकजननी, तू तारक बा शिरोमणी, कारणिक पुरुष कुळदीपक. तुझेनी सर्व सौख्य लाधोन, मुका म्हणून निर्भुजलो, अज्ञानावरण वेष्टलो, जनी मुका म्हणती तुझ. आमुचे मनीची वासना, तुवा पुरवावी नंदना, तुझे बोबडे शब्द आपणा, ऐकावे वाटे पुत्र राया. हास्यवदने तये वेळा, दावी यज्ञोपवीत गळा, कंठी बांधावी मौजी मेखळा, खूण दाखवी मातेसी. संज्ञा करोती करोनी मातेसी, बाळ दाखवी संतोषी, मौजी बांधिता आपणासी, येतील म्हणे बोल सकळ. माता पिता संतोषनी, विद्वान ज्योतिषी पाचारती, व्रतबंध मुहूर्त पाहती, सर्व आयती करती झाले. केली सामग्री बहुतापरी, रत्नखचित अलंकारी, माया मोहे प्रीती करी, समारंभ करिताती.
चतुर्वेदी ब्राह्मण येती, शाखा परत्वे वेद पडती, इष्ट सोयरे दाईज गोती, समस्त आले तया भवना. नाना परीचे शृंगार, उभारिले मंडप अपार, आनंद करीतसे द्विजवर, अपार द्रव्य वेचता होय. नगर लोक विस्मय करीती, मुक्या पुत्रासी एवढी आयती, द्विजा लागी असे भ्रांती, द्रव्य वेची वृथा आपुले. इतके वेचुनी पुत्रासी, व्रतबंध करील परियेसी, गायत्री केवी उपदेशी, करील आचार कवणे परी. एक म्हणती हो का भलते, मिष्टान्न स्वेच्छा आम्हा मिळते. देकार देईल हिरण्य वस्त्रे, चाड नाही त्याच्या मंत्रा. ऐसे नाना परी लोक विचार करीती अनेक, माता पित्यास अत्यंत सुख, देवदेवक करिताती. चौल कर्म येरे दिवसी, भोजन चौल म्हणीसी, पुनरपी अभ्यंग करुनी हर्षी, यज्ञोपवीत धारण केले. मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करविती समस्त, सहभोजन करावया गृहात घेऊन या गेली माता. भोजन करी मात सवे सवे, निरोप घेत ऐका भावे, मौजी बंधन असे करावे, म्हणून आला पित्याजवळी. विधियुक्त मार्गे मौजी देखा बंधन केले त्या बाळका, सुमुहूर्त झाला तत्काळिका, मंत्र उपदेश करिता झाला. गायत्री मंत्र अनुक्रमेसी, उपदेश देता परियेसी, बाळ उच्चारी मनोमानसी, व्यक्त न बोले कवण्यापुढे. गायत्री मंत्र कुमारासी होता, भिक्षा घेऊन आली माता, वस्त्रे आभरणे रत्न खचिता, देती झाली तयावेळी. पहिली भिक्षा घेऊन करी, आशीर्वचन देती नारी, बाळ ऋग्वेदी म्हणून उच्चारी, आचार धर्मे वर्ततसे. पहिली भिक्षा येणे परी, देती झाली प्रीती करी, अग्नी मिळे म्हणून उच्चारी, ब्रह्मचारी तयेवेळी. दुसरी भिक्षा देत माता, उच्चार केला यजुर्वेद ईर्ष्यत्वा, लोक समस्त तटस्था, माथा सुकती तयेवेळी. तिसरी भिक्षा देत माता, होय सामवेद पडता, अग्न आया ही गायन करिता, वेद तिस म्हणतसे. सभा समस्त विस्मय करी, पिता हर्ष निर्भरी, मुका बोले वेदचारी, म्हणती होईल कारणिक. याते म्हणो नये नर, होईल देवांचा अवतार, म्हणून करी नमस्कार, जगद्गुरुपी से समयी. इतुक्यावरी तो बाळक मातेसी म्हणतसे ऐक, तुवा उपदेश केला एक, भिक्षा माग म्हणून. नव्हेची बोल तुझा मिथ्या, निरोप द्यावा आम्हा त्वरिता, निर्धार झाला माझी या चित्ता, जाऊ तीर्थे आचरावया. आम्हा आचार ब्रह्मचारी, भिक्षा करावी घरोघरी, वेदाभ्यास मनोहारी, करणे असे परियसा. ऐकोनी पुत्राचे वचन, दुःखे दाटली अग्नि अति गहन, उदके उदके भरले अडती नयन, आली मूर्छता तयावेळी. निर्जीव होऊनी क्षणैक, करीती झाली महाशोक, पुत्र माझा तू रक्षक, केली आशा बहुमनी. अमुते रक्षती म्हणून होती आशा फार मनी, बोलसी अमुचिया गुणी, मुके म्हणविसी आपणासी. नायको कधी तुझिया बोला, आता ऐकता संतोष झाला. पूजने ईश्वर फळला, म्हणून विश्वास केला. ऐसे नाना परी देखा, पुत्रासी म्हणतसे बाळिका, आलिंगोनिया कुमारका, कृपा भाकी तये वेळी. ऐकोनी मातेचे वचन, बाळक सांगे ब्रह्मज्ञान, नको दुखवू अंतःकरण, आम्हा करणे तेची असे. तू ते आणिक पुत्रचारी, होतील माते निर्धारी, तुझी सेवा परोपरी, करतील मनोभावेसी. तुवा आराधिला शंकर, जन्मांतरी पूर्वापार, म्हणून ठेविला मस्तकी कर, मग झाली जाती स्मृती. पूर्वी जन्मीचा वृत्तांत विस्तर स्मरण करीत, परम झाली विस्मित. श्रीपाद वल्लभ जाणोनी, देखोनी माता तये वेळा, नमन करे चरण कमळा. श्रीपाद उठवूनी अवलीळा, सांगती गौप्य अवधारा, ऐक माते ज्ञानवंती, हा बोल करी हो गुप्ती. संन्यासी आम्ही येती, अलिप्त असो संसारी, याची कारणे आम्ही आता हिंडू समस्त तीर्थयात्रा, कारण असे पुढे तत्वता, म्हणून निरोप मागती येणे परी जननीसी. गुरुमूर्ती सांगती विनयसी, माता बोलत पुत्रासी, श्रोते सावध परियेसा. पुत्रासी विनवी तये वेळ, आम्हा नाडुनी जाशील, आणिक डोळा न देखो बाळ, केवी वाचो पुत्र राया, धाकुटपणी तुम्ही तापस, धर्मी कोण असे हर्ष, धर्मशास्त्र सख्यात सरस, आश्रमचारी आचरावे. ब्रह्मचर्य वर्षे 12, गृहस्थाश्रम तदनंतरा, घडती पुण्ये अपरंपारा, गृहस्थाश्रमी सुख असे. मुख्याश्रम असे गृहस्थ, आचरता होय अतिसमर्थ, संन्यास द्यावा मुख्यार्थ, धर्मशास्त्र येणे परी. ब्रह्मचार्य मार्ग ऐका, पठण करावे वेदांतिका, विवाह होता गृहस्थेनिका, पुत्रादिका लाधावे. यज्ञादी कर्म साधोनिया, तदनंतर संन्यास करणे न्याया, येणे विधी आचरोनिया, अग्राह्य संन्यास बाळपणी. समस्त इंद्रिये संतोषवावी, मनीची वासना पुरवावी, नंतर तपाची वाट धरावी, संन्यास घेता मुख्य असे. ऐकोनी मातेचे वचन, गुरु सांगती तत्वज्ञान, नामधारक सुमन, करुणी ऐक म्हणे सिद्ध. गंगाधराचा नंदन, श्रोतया सांगे नमुन, परिसा तुम्ही समस्त जन, गुरुचरित्र विस्तार. पुढे वर्तले अपूर्व ऐका, सिद्ध सांगे नामधारका, महाराष्ट्र भाषा करुणी टीका, सांगे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने सिद्ध नामधारक संवादे श्रीपादावतार बालचरित्र नाम एकादशाध्यायः.